पण उचलेल का हे
ए माता, ही बंद रे, ही बंद रे. ए गाईस गाईस, लिफ्ट बंद झाली. ए अरे लिफ्ट बंद झाली, अरे लिफ्ट बंद झाली, खोल. अरे कोण रे यश? अरे लिफ्ट बंद झाली, उतर एक उतर, ए उतर, ए उतर, एक उतर. हा ना भाई, आपना वाटत अरे एक आला यश कला. ए करा. ये ना. अरे त्याला चालू तू ब्लॉग बघतो ना माझे. तिकडे बघ, तिकडे. हँगा, हँगा. अरे पागल.
तुझा गाणी.
माझी घरा लाव ना. माझ्या घराचं नाव काय?
साक्षी.
साक्षी रिप्लाय काय देशी ते करा. झँगा झँगा. फॅन आले, फॅन आहे भैया. ब्लॉग बघतो का? ब्लॉग बघतो आपले. नवीन खरेदी केली आता, 1.5 लाखाला घेतलंय. न्यू फॅमिली मेंबर आहे. पण हिचे डोले आणि तोंड कुठे ते माहित नाही मला.
दोन वेण्या बांधल्या आहेत.
हे बघ याला वेणा घातला ते.
तीन आहे, तीन.
काहीच नाही बघू शकतात, एवढी मोठी कोलंबी दिले जेवाला. यशला मी गिफ्ट आणले. बघ तुला आवडला तर बघ, तुला गिफ्ट आवडतो का? जर आवडला नाही ना तर मी देतो रिटर्न. काही बघा, एवढी पोरं आहे, एवढी पोरं आहे, मग गिफ्ट ना आणत. त्याचा खरा मित्र मीच आहे. तुला आवडलं सांगा मला. नाही नाही, चांगलं आणलं मी. तर नमस्कार मित्रांनो, तर तुमचं स्वागत आहे पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तर मित्रांनो, आता मी चाललो डोंबिवलीला, कारण यशचा बड्डे, तर तिकडे चाललो मित्रांनो. तर चला पटापट जाऊया, कारण पोरं पण वाट बघताय ते. आपला दुसरा यश आहे, तो वाट बघतोय. रात्री दादा जाऊन केक कापायचे. तर चला पटापट जाऊया, खूप मजा करू आता बड्डेला. तर पूर्ण ब्लॉग बघा, नवीन असतील तर सबस्क्राईब करा, लाईक करायला विसरू नका. तर चला काही जाऊया पटापट. आहे आम्हाला हॅपी बर्थडे.
Big fan, big fan, bye bye, big fan.
ओळखतो का तुम्हाला? ओळखतो का?
गुलाबी साडी घे, गुलाबी साडी घे ना.
तर चला काही आता गरीब लोक भेटलेले आहेत आम्हाला अशा प्रकारे. लय इगतपुरी फिरतोय. इगतपुरीचा फोन आलता, बोलतो यश गायकवाड इगतपुरीला आलंय. <laughs> चला तिकडे. अरे फुल मटण डाळ मुंडी आहे. चला चला चला. तर चला काहीच निघूया पटापट आता यशच्या इथं डायरेक्ट. आता पहिले जाऊ, केक घेऊ, त्यामुळे यशच्या इथं जाऊ आपण. तर चला काही आम्ही आलो केक घ्यायला. चिपकू नको रे अंगाला, याला सेन मारले म्हणून.
सकाळी भाडे मारले.
सगळे गरीब लोक आहेत, गरीब लोक सगळे.
बोलतो बोनी माझी बोनी.
जो महाग असेल ना सगळ्यात, 1 लाखला 2 केक असं घे. स्वस्त ना घेऊ रे, स्वस्त तर माहिती आपल्याला आवडत नाही. सगळ्या महाग असेल तो केक घे. चप्पल भारी आहे का?
काय?
अरे हा, अरे ही चप्पल ना मी 120 ला बघितली स्टेशन वरती.
सकाळ बिना चपलीचा होता, आता चप्पल गेले.
हा.
आजच घेतली ना आता. आताच घेतली रे.
हे बघ, पुमा बघ, पुमा. हे गोट्यात बघ काय बोलतोय, पुमा बोलतो. त्याला गोट्यात दिसतो असा ना गोट्या.
बाकी तवल्या का वाटत?
तर चला काही केक घेऊ आता इकडून, मग डायरेक्ट जाऊ आपण. तर चला काही आता याच्या घराखाली पोहोचलो आम्ही. तर आता सगळी पुरं आलोय. तर आता लिफ्ट येते, ग्राउंड फ्लोअरला तर आले.
लिफ्ट येते ते.
लिफ्ट आजकाल तोतला आलोय रे मी, माहिती का? चला काय बघा, फक्त 4 जण बसू शकतात आणि 272.
जायला जाम मोठी लिफ्ट रे. तो लास्टला अरे बाबा काय
आता बघू. अरे सायक रे बाबा, अरे चल, घामाचा वास येतोय, चल ते. आईला आंघोळ केली का रे? थांब.
ए थांब
केक आहे, मला काय नाही, केक नंतर येईल मग.
हा, केक नाही, काय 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 केक नंतर येईल. काय केक केक नंतर येईल बोलतो.
पण उचलेल काय हे
ए माझा ही बंद रे, ही बंद रे.
झालं बंद झाले.
ए गाईस गाईस, लिफ्ट बंद झाली.
अरे नाही जाणार वरती.
ए अरे लिफ्ट बंद झाली.
ए गोट्या बाहेर जा.
अरे लिफ्ट बंद झाली, खोल. अरे कोण रे यश? अरे लिफ्ट बंद झाली, उतर एक दोन, ए उतर, ए उतर, एक उतर.
आपल्या नाही काय नाही, कसे चालणार आहे
हा ना भाई, आपना वाटत अरे एक आला यश कला.
काय?
हे किती माल आहे, किती माल सोन्या? अरे काय लिफ्ट चालू होती ते गेले. दाब, मलाच माहित नाही दाब होतोय.
किती माळ आहे?
तर गाईस 5 जण होतो म्हणून लिफ्ट चालू झाली नाही. गेले चढत चढत पायऱ्या. आम्ही चाललोय मस्त असा. सोन्या काय होतो, आपण शेठ लोक एसीच जातो आपण.
मस्त.
हे काय गरीब लोक आहेत. तर चला काय आता आम्ही चाललो वरती मस्त लिफ्टनी. चालली का नाही?
चालले लाईटच बंद झाली.
चालली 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 चालली. तर चला आता काय यशच्या घरी जाऊ वरती. तुमच्या लेट पोहोचलो आम्ही, पण थेट पोहोचलो एसी मध्ये एकदम.
रॉयल एंट्री भाई.
तर चला गाईच आतमध्ये जाऊया. कोण आहे आतमध्ये बघूया. नाना तर आहे. नाना आई बरी आहे ना? कुठे सूरज कुठे तो गेला, जेवून गेला असेल. ब्लॉगर आले blogger. Nice to meet you.
ते माझं
अरे भारी कोल्हा भारी आहे.
बोला नाही.
कोल्हा तरी
ससाय ससाय ससाय.
Happy birthday.
हो वाव, ए wow, hi bro.
तेव्हा सगळ्यात सगळ्यात लवकर आले बिर्याणी खायला. गाईस बिर्याणी खायला आले. नाही संपणार, नाही संपणार बिर्याणी.
नाही नाही, नो नो बिर्याणी. 70 रुपये राईस, 70 रुपये राईस.
बिर्याणी काय पाहिजे? गुलाबजाम पाहिजे का?
स्नॅप करत स्नॅप.
ए येऊ दे ना, भाड्याने देतो 2 दिवस.
भूल गया, भूल गया.
2 दिवस स्नॅप टाकायला देतो. Guys new added,
ए ए आ गया, आ गया.
guys new added.
साप साप.
साप. ए अरे मी जाऊ दे. याचे डोले कुठे आहेत? कुठे आहे डोले? कुठे आहेत? अरे तिथे आहेत का? ए कडक वाटतं एकदम. ए फोटो काढ, एक पोस्ट करतो.
एकवीरा माते की जय.
ए सगळ्या भेटा, खाऊन जाऊन जेव, ए जेवून जा.
ए तू तू आधी खा का.
हा चला चला वाढ. काय चला फोटो काढतो एक मस्त. आता आमची आम्हाला भेटली टिट्टू. टिटू काय बोलतेस तू? तू ब्लॉग बघतेस माझे? ब्लॉग बघते? तुला आवडता ब्लॉग माझे?
नाही, वोडाफोन फ्री आहे.
हा लगीन करायचं माहिती आहे माझं?
हे पण पाहिजे पकडला तर ते.
माहिती आहे लगीन करायचं माझा?
संपत नाही वाटत.
हा, खरं आहे
पोर आहे का कुठं तुझ्या गावात? पोरगीर आहे का?
संपत नाही. वायफाय
चला ग.
वोडाफोन आहे ना?
माझा गाणं कुठलं आहे?
वोडाफोन पकडला ना.
माझा गाणं आलता फेमस, कुठला आहे तो?
माझ्या 4GB पकडतो.
भेटला ना मग.
माझं पाहिजेच असतं.
साक्षी रिप्लाय कधी देशील? तू बघितलं का ना?
जीव घ्यायचा असते.
भारी आहे का ना? मी पण तुझ्याकडे गोरा आहे माहिती आहे तुला. आता bat ball खेळून खेळून काला पडलोय.
माझी त्या साईडला 4G पकडतो, त्या गेलो पाहिजे.
बॅट धरतोय का विचार.
लावू का?
याऊ का कुठं याऊ का?
येऊ का नाही? लावू का?
लावू काय? काय लावू काय?
तुझा गाणी.
माझी घरा लावू ना. माझ्या घराचं नाव काय?
साक्षी.
साक्षी रिप्लाय काय देशील? ते करा झांगा झांगा.
कसा कसा कसा?
फॅन आले फॅन आहे भैया. ब्लॉग बघतो का? ब्लॉग बघतो आपले. हे सर्व केक कापून घे ना. बंटी आलाय. सूरज झांगा झांगा कर. कमी करतो पकड. झांगा झांगा करतो. असं कर, असं कर.
रिवर्स गेले
हे कर असं.
हे कॅमेरा आता बघायचं माझा माझा.
फॅन फॉलोइंग आले.
ती बरोबर करते, ती बरोबर.
ये ना. अरे त्याला चालू तू ब्लॉग बघतो ना माझे? तिकडे बघ, तिकडे बघ. झांगा झांगा.
मागे लागू.
अरे बागा, तू ब्लॉग बघतो ना तर माझा मजा मस्ती कशी असते आपली फॅमिली. आपण फॅमिली आहे.
फॅमिली नाही.
ए, पाणी.
ए पाटील.
हे सेम पॅन्ट आहे का?
सेम का?
सोबत घेतो घ्यायला.
होय. मग गाण्यामध्ये का नाही घेतला?
झेंगा. हे व्हायरल होईल ना गाणं जास्त.
ए, आता पण आज कार्गो घातले बाई.
भाई मी प्रोफेशनल आता. आता मी प्रोफेशनल आहे.
म्हणून नाही घेतलं का?
ए, आता पॅन्ट बरं, पण कार्गो पॅन्ट घातले बाई. मध्ये बस तू, नंतर बोलतो.
भारी दिसते का?
अरे भारी आहे खरं चांगलं.
मी आता प्रोफेशनल राहतो ना.
हा.
चल ठेवतो.
सोड रे.
प्रोफेशनलच्या गळ्यात चैन तर दिसत नाही मला.
चेन घरी ठेवली ना, इथं पक्के चोर आहेत.
काय मागे लागले तू आगे?
भाई आपला फॅमिली माझे ब्लॉग बघतो तो. माझा फॅन नाही का तू? फॅन आहे ना माझा पण.
हे कर ना, टँगे टँगे.
उद्या बघा तुला उद्या. असं कर, लाईक करा, सबस्क्राईब करा, Follow करा, शेअर करा.
अरे चार्जिंग 1% काय टेन्शन? आम्ही मॅच बघत नव्हतो का? फोटो काढा काय?
फोटो हे सेल्फी काढू.
फोटो काढा.
त्याला बोलत, त्याला बोलत तो हसतोय तो. काय नाव आहे? यश गायकवाड. भारी असणार ब्लॉग.
अरे
हा नसतात. आयफोन 50 रिपेअर केला का? आयफोन 50 रिपेअर केला.
काय काय
त्याचे ब्लॉग भारी. आता कुठे गेलता तो? आता कुठे गेलता? इगतपुरीला बघितला तू ब्लॉग? इगतपुरीला गेलता ना? लय फिरतो तो. ब्लॉग भारी असतात त्याचे ना? भारी असतात ना?
आता
काय बोलते? बिंदास बोल रे, बिंदास एकदम.
बिंदास. डायरेक्ट मिलियन क्रॉस येत ना ब्लॉग. हे इकडे दिसत नाही ब्लॉग, दुबई साईडला. या साईडला पॅन्ट येते ब्लॉग.
काय हो, याच्याकडनं ना, याच्याकडनं युट्यूब वाले पैसे घेतात.
बोलता.
ठीक आहे, टीका लागला, अरे टीका लागला, टीका लागला.
ए, ए, याच्याकडे युट्यूब वाले पैसे घेतात, मला 500 दे महिन्याचे.
ते ब्लॉग इथं नाही दिसत बाहेर, बाहेर दुबई इथं बँड येते.
बाहेर बाहेर इथं नाही. आणि याचे ब्लॉग कुठे दिसत नाही का? कोलंबियाला.
आपल्या ब्लॉग बाहेर देशात डायरेक्ट टोकावडा सरळ गाव.
अरे वनिसा.
घेतले झारा झारा.
गाई नवीन खरेदी केली आता 1.5 लाखाला घेतलंय. न्यू फॅमिली मेंबर आहे.
हा.
पण हिचे डोले आणि तोंड कुठे देत माहित नाही मला.
दोन वेण्या बांधल्या आहेत.
झाला काय हे बघ याला वेण्या घातल्या ते वेण्या.
तीन आहे तीन. हे पाठचं बघ, हे पाठी डोळे आहेत इथे. पप्पी घे पाठी.
नक्की ते तोंड कुठे थांब बघू जरा.
हे काय इकडे पाठी आहे इथे, पप्पी घे ना.
थांब ना, केस बघू ना केस.
आईला असे डोळे बाहेर येते, डोळे बाहेर.
अरे पिसरले वाटते, पिसरले.
लय जणांनी घेतले.
हे नेऊ का कला?
नेतो आम्ही आता तिला नेतो.
मला दिले आता पप्पांनी.
ही
पकड बंटी, पकड पकड.
सेम हे सेम कलर घेतला का?
ए इला हा गाडी गाडीत गाडीत टाक हिला.
सेम कलर आहे. नाव काय? झारा. या नाव झारा आहे, झारा H&M.
Nike तरी घ्यायचं.
कुठं चालली?
ये मगापासून.
चालली कुठं? हे खाली आहे.
ते शेटलोक बसले तिकडे.
तुम्ही बघू शकता. हे बघा गुलाब. ए अरे हावऱ्या, गुलाबजाम आहे, गुलाबजाम. हे अरे लागला, हात लागला. अरे हे घरी घेऊन जातोय. ठेव खाली ठेव. हे याच्यावरती गुलाबजाम आहेत.
आम्ही सस्ते बाजू.
सारखं ठेव नको. ए काय भाई, मी नाही करत रे. अरे चला रे, उठा रे बेटा बाहेर.
हे जा फोटो काढ.
हे घे रे, हे घे, 50 घे झाले आता.
शेफ.
व्हिडिओ काढायचे सगळे, बसा ना सगळे.
Thank you so much आल्याबद्दल.
आल्याबद्दल.
1 लाख कम्प्लिटेड.
चिपकून चिपकून
हे माझं हे घे, इथे.
ए, ह्याच्यात घे ना.
हे सोन्या नको ना यायला तू ये. भंगारी काय वाटला.
असं असं थोडं बाजू बाजू तुम्ही सोड ना.
ए सूरज, ये वाटला नको रे.
असंच ना.
पकड एक मिनिट मित्र.
अँगल बिंगल नाही घेतलं तरी चालेल,
हा, थांब. हे बघ, हा, हे बघ, अशी, हा.
ए सगळे इथं रे.
अशी ठेव, अशी ठेव. चालू कर बोललो, चालू कर.
ए भाऊ, ए सगळे इथं का?
ए, चल, ए, चल, घे.
ए सगळे इथं का?
येतंय ना? चालू कर तू.
नाही रे.
कर, कर, चालू कर, चालू कर.
ए थांब, ए, थांब, ए. अरे अरे चाललंय माचीस.
ए, नको, नको, हे घरातले येते.
ए, थांब ना, ए भाई, खडा करू का?
ए माझ्या ह्याच्यात बघ दिसतंय का?
ए माचीस दे ना.
मोबाईल दिसतोय.
ए, ए, तू, ए, तू, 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 माचीस दे.
चालू कर.
ए माचीस घे, माचीस घे.
थांब, थांब, थांब.
काय बोलू?
बंद केली का?
काय?
काय पण ए.
चुके चुके जिया.
ए, माचीस दे, माचीस. अरे माचीस, थांब ए. ए, चालला, अरे चालला ह्यो.
ए बघ काय करते कॅमेरामॅन फोकस.
तुझ्या घरी घेऊन जातो बर्थडेला. कुठच्या बर्थडेला?
काय नाही काय, इकडे इकडे बोल, इकडे बोल.
बदाम खाल्ला
हे आके काय घेतले रे हातात? हे आक्या.
अरे ह्यो चाललाच नाही हो.
आता हे घरी घेऊन जा.
आता पुढच्या बर्थडेला माझ्या 100 केलं का माहिती.
पुढच्या बर्थडेला.
काही तुमच्या प्रेमामुळे माझे 30,000 सबस्क्राईब पूर्ण झाला ते, त्याच्याबद्दल धन्यवाद. थांब, नाव ते पुसू दे. Thank you YouTube family. लय स्ट्रगल केला, आता 30,000 झाले कंप्लीट. ते आहे माग.
सगळ्यांच्या मध्ये जाऊन पुढे गेला.
Thank you so much. तुम्ही नाव बुजव. यशला मी गिफ्ट आणले. बघ तुला आवडला तर बघ, तुला गिफ्ट आवडतो का? जर आवडला नाही ना तर मी देतो रिटर्न. काही बघा, एवढी पोरं आहे, एवढी पोरं आहे, मग गिफ्ट ना आणत. त्याचा खरा मित्र मीच आहे. तुला आवडलं सांगा मला.
आणि मला वाटत काहीतरी वेगळा दिला.
नाही नाही, चांगलं आणलं मी, चांगलं आणले. तू बघ, तुला आवडलं तर सांगा मला. यश, तुला आवडलं सांग, तुला आवडलं सांग मला.
चड्डे बिड्डे दिल्यात वाटतं. नाही ना?
नाही रे बाबा, नीट कर, नीट कर, नीट कर, नीट कर.
वडापाव आहे का?
ए हॅलो हॅलो, ए हॅलो हॅलो हॅलो.
नीट कर, नीट कर ना.
लालूचे फाफडे आहेत.
ए, अरे नाही ना बाबा, ए, आवाज नको देऊ, ए बाबा, आवाज नको देऊ.
ए जिलेबी आहे.
अरे जलेबी फाफडा.
कर, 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 नीट कर.
जर तुला गिफ्ट आवडला ना तर मला thank you बोला. गिफ्ट आवडलं तुला काय? हा, जय हनुमान बजरंग बली की. तुला आवडला गिफ्ट? आवडला का? गाईज, केक वरती झोड घेतले बघू शकता तुम्ही. सगळा केक खपवायचे.
गाईज इथे कोण माझा जीव बघितला ना काल तर.
तू खा, तू जीवाला खा, तुझ्या बॉडी बनव माझ्यासारखी. ते पाव किलो कापला तर यशला पुरणार नाही. केस भारी, केस भारी, केस भारी कापला ते, केस भारी कापलात.
चालेल चालेल. ये चल ना.
संजय दत्त वाटतोय.
स्वतःचा थोबाड बघा रे पहिले.
हा, मी अरे गोराच आहे मी.
हो ना.
चल यार, हे फोटो काढूया सगळे.
चला चला, फोटो चला. पाहुणा आला ते ना, तू जेवायला पहिले बसले. हा, मला विचारलं का तू जेवायला बसणारा? हा, तुला भूक लागली, मलाही भूक लागली.
मला भूक लागली.
मला नाही, मला दे. लॉलीपॉप घेऊन जातो मी.
हाती.
<laughs> ठीक आहे, मला नाही का त्याला का आता बोललो का माझ्या शीतल, तू कट्टी आता का कट्टी आहे. चाललो मी, जाऊ का? नक्की का? आता तो फोटो काढले बा पप्पानी. हाव रे, ए चला रे.
थांब रे, ए रुक जा.
पोरं बघू शकता तुम्ही, जेवायला बसला ते ना, बिर्याणीची वाट बघता ते.
आगे आगे तुम्हाला एक कोलबी नाही दिली का तुम्हाला? हे बघ,
अरे अरे अण्णा, ए एवढी मोठी कोलंबी दिली. ए नाना, चिटिंग आहे ती. आयला मला इच्छू पण नाही दिला.
यश.
तू येऊ नको आमच्यात जात. तू जेवली ना आता दिख तू.
ए बा, ए बा, ए बा, टिटू मला कोलबी दिली.
ए सूरज घेऊन दाखव, ए सूरज दाखव कोलंबी.
एवढी मोठी कोलंबी दिले. हे चावली चावली. काहीच नाही, बघू शकतात एवढी मोठी कोलंबी दिले जेवाला. ए कोण आलं बघ, पाहुणे आले बघ. समाजसेवा, समाजसेवा, गरिबांना पाणी वाटतोय, असा समाजसेवा करा. एवढे गरीब आला ते बघू शकतात. माझ्यासाठी लॉलीपॉप आणलं, एकदम पद्धतशीर एक लॉलीपॉप आहे. भेटेल भेटेल, वाट नको बघू, वाट बघतोय मी आता. मी कधी घेतोय टाटात. भेटेल भेटेल. जय एकविरा. सगळा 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 संपवतो, काय देणारच नाही आता. येईल येईल, घे रस्ता घे, घे आहे लय लय, घे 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 पुढे घ्या. काही चला, आपला मासा लॉलीपॉप तर आलेला आहे, फटाफट खाऊ आपण. ए अक्षता, शेंगा झाड पडला, वाकला संपतो.